लोणंदमध्ये संत शिरोमणी सेना महाराज मंदिराचा कलशारोहण कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र नाभिक महामंडळ लोणंद शहर नाभिक संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या संत शिरोमणी सेना महाराज मंदिराचा कलशारोहण कार्यक्रमाचा सोहळा मोठ्या दिमाखात बुधवार दिनांक 28 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर श्री सेवागिरी महाराज देवस्थान पुसेगाव येथील मठाधिपती सद्गुरू वंदनीय श्री सुंदरगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते व आमदार मकरंद पाटील यांचे ज्येष्ठ बंधू मिलिंददादा पाटील व महाराष्ट्र अलुतेदार बलुतेदार ओबीसी सेलचे अध्यक्ष कल्याणरावजी दळे तसेच लोणंद नगरीच्या नगराध्यक्षा सीमाताई खरात, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, खंडाळा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सरफराज बागवान तसेच सचिन शेळके पाटील, भरत साहेब शेळके, शिवाजीराव शेळके पाटील, नगरसेविका ज्योती डोणीकर, निलेश शेळके, नगरसेवक सागर शेळके, सुभाषदादा घाडगे, लक्ष्मणराव शेळके, असगर इनामदार, विजयराव धायगुडे, संदीप शेळके, मस्कवान्ना शेळके तसेच महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे राज्य सदस्य व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सुंदरगिरी महाराज यांचे कीर्तन झाले. संत शिरोमणी सेना महाराज मंदिर लोणंद शहरात व्हावे यासाठी दानशूर कैलासवासी शंकरराव सूर्यवंशी यांनी 3 गुंठे जागा मंदिरास दान दिली. विशेष म्हणजे कैलासवासी शंकरराव सूर्यवंशी भोलादाजी, कैलासवासी आबासाहेब माने व लक्ष्मणराव गोरे यांची अंतःकरणापासून जे स्वप्न होते ते आज पूर्ण झाले. याचा आनंद लोणंद नाभिक समाज बांधवांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. या तिन्ही व्यक्तींना नाभिक समाजाने मनापासून धन्यवाद दिले. या कार्यक्रमाचे नियोजन व मंदिर उभारणीसाठी विशेष योगदान दानशूर लोकप्रिय शंकरराव मर्दाने तात्या व त्यांच्या टीमने अगदी मनापासून तन मन धन व वेळ अर्पण करून या मंदिर उभारणीच्या कामात आपले बहुमूल्य योगदान दिले. कार्यक्रमानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किशोर पवार, नानासाहेब माने, राजू गोरे, विकास साळुंखे, गणेश देवकर, ज्ञानेश्वर देवकर, दिलीप साळुंखे, अशोक देवकर, प्रदीप घाटगे, डॉक्टर दयाराम सूर्यवंशी व त्यांचे बंधू किशोर सूर्यवंशी व लोणंदचे सर्व नाभिक समाज बांधव यांनी परिश्रम घेतले.